नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून सौर पंपाच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळण्यात आलेत. शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध व्हावी व वीज खर्चात बचत व्हावी यासाठी शासनाकडून शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप योजना राबविली जात आहे. शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा उठवत पुणे येथे प्लांट कंपनीची योजनेसाठी नियुक्ती केली असे भासवून जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून 3 ते 15 HP क्षमतेप्रमाणे पैसे घेऊन शेतकऱ्यांना ग्रीन लाईट सोलरच्या नावाखाली 80,000 ते 1.5 लाख रुपये आगाऊ रकमा चेक व रोख स्वरूपात घेत लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. पोलीस स्टेशनला वारंवार अर्ज देऊनही गुन्हा दाखल का केला जात नाही? पोलीस प्रशासनावर कुणाचा दबाव आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे.
सौर ऊर्जा प्रकल्पासाठी मधुकर नाही गौरव पगार व आकाश शिंपी यांना रोख स्वरूपात पैसे व चेक दिलेले आहेत. 15,000 फोनपे 3 वर्षापासून शेतकऱ्यांची फसवणूक करणारे, तरी यांची कायदेशीर कारवाई व्हावी.
ते सौर ऊर्जेसाठी आमच्याकडे 3 वर्षापूर्वी गौरव मधुकर पगार देवळ्याहून आला आणि 50,000 रुपये द्या, तुम्हाला सौर ऊर्जेचं युनिट बसवून देतो. ते आम्ही चेकने, स्टेट बँकेच्या चेकने त्याच्या नावाचा चेक दिला, 50,000 दिले. त्याच्यानंतर ते म्हणे आता होत नाही, तुम्हाला अजून 50,000 द्यावे लागतील. मग ते रोख स्वरूपात मळ्यात आले, साईट वगैरे पहिले त्यांच्याबरोबर ते गौरव शिंपी होते व पुण्याचे साहेब आहेत ते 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 दोघं आले. मग आम्ही त्यांच्याकडे त्या दिवशी 50,000 नव्हते, 30,000 रुपये दिले. मग देतो देतो देतो, ते बसवायचं, आज बसवतो उद्या बसवतो, आज गाडी निघाली बसवणार आहे, तुमचं होणार आहे होणार आहे, असं करत करत 3 वर्ष झाले. आता शेवटी ते म्हणे आता होत नाही, पैसे परत देतो तुमचे. आता पैसे परत देतो सांगायला 1 वर्ष झालं, दररोज आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, ते अजून त्यांनी दिलेले नाही. तर असे जवळजवळ आमच्याकडे 15-20 शेतकऱ्यांचे नाव आहेत, पण आमचा अंदाज आहे त्याच्याकडून आमच्या एरियातून त्याने 100-150 शेतकऱ्यांचे कडून पैसे घेतलेले आहेत. एवढ्या लोकांची फसवणूक झालेली आहे. आम्ही आता इथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे दिली, साहेबांनी सांगितलं त्यांना लवकरच चौकशी करतो व बाकीच्या शेतकऱ्यांनी सावध व्हावे, असा कोणी व्यक्ती आल्या.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.